हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे शरण्या माझी. आज मी आपल्या मामाकडे आहे चिंबोराचा रस्सा खायला. चला, तुम्हाला पण दाखवते बाय टू बाय रेसिपी. माझा मामा चिंबोरा तोडत आहे, एकदम भारी तोडत आहे, एकदम मक्खन सारखा. बघा कसं तोडला फांगडा. आपण घेतला लसूण, घेतला अद्रक, मग घेतली मिरची आणि कोथमीर.
आता ती वाटणार.
आता ती वाटणार. आपला वाटण रेडी आहे.
आपण टोपशीत घेतली दालचिनी.
आपण टोपशीन घेतली दालचिनी, तेजपत्ता आणि घेतला जिरा आणि घेतला विलं.
तेजपत्ता.
याच्यात टाकला 2 चम्मच तेल.
गॅस चालू केली.
नंतर आम्ही गॅस चालूच होती.
वाटण टाकला, वाटण टाकला.
वाटण टाकला.
आता ते आम्ही परतणार, वाटण परतणार.
आता आम्ही वाटण परतणार. आता मिक्सिंग, मिक्सिंग, मिक्सिंग.
गॅस स्लो कर. तू स्लो करत होतीस ना?
करत होतो, पर बरं दिसतंय बरं.
तो कसा त्यांना चांगला वाटेल तोच ती हे करतात. सुरमई पण नाही टाकली. आता टाकणार चिंबोरी. ती छोटी झाली काय?
नंतर मिक्सरमध्ये घेतला चिंबोऱ्याच्या नंग्या वाटण्यासाठी.
नंग्या.
आमचं आता वाटून झालं. आता आम्ही दुसऱ्या भांड्यात गॅलनीशी नितलवू. आता तो नंग्याचं काही पाणी होतं, तो आपण आता टाकणार चिंबोऱ्यान. माझी मम्मी बोलते तो पाणी टाकला अजून टेस्टी होतं.
आपण सगळं घाटून घेणार.
आता आपण सगळे घाटून घेणार, उकाळा येण्यासाठी ठेवणार.
नंतर नमक टाकणार.
नंतर नमक टाकणार. नंतर आपण बघू माझ्या मामासोबतची मजा.
मला दे.
हा माझा मामा आहे ना, हा माझा भाऊ आणि हा तुमच्या वरती कोण पोरगी असेल तर तुमच्या वरती कोण पोर असेल तर सांगा.
आता बाबा उचल, बाबा उचल तुला, चल.
माझ्या मामाचं लग्न करायचंय.
बाबाच्या करीला जा.
मामा आहे ना, हा माझा भाऊ. आणि तुमचे वर्किंग पोर असेल तर सांगा, माझ्या मामाचं लग्न करायचं आहे. हे बघा यांचा जोकर नाटक. मी तुम्हाला बोलले होते तर. वाव, किती टेस्टी चिंबोराचं सूप, टेस्टी चिंबोर सूप.
हे पाणी दे त्याला, पाणी.